हॉटेल श्री दत्त चहा, कॉफी आणि सर्व प्रकारच्या गरम गरम नाश्त्यासाठी अलीकडेच नव्याने शाखा सुरू केली आहे. बसस्टँडजवळ, शिवाजी पुतळ्याच्या पाठीमागे हॉटेल श्री दत्त. गुरुदेव दत्त. मिसळ पाव, आमलेट, उत्तप्पा, वडा सांबार, उपीट, पोहे, चहा यासाठी सुप्रसिद्ध. मागील 40 वर्षापासून भागवत समोर, भागवत टाकीसमोर एक ब्रँच सुरू आहे. गेली 40 वर्षात हॉटेल व्यवसायात प्रगत असलेले हॉटेल मालक. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं हॉटेलचा व्यवसायात आपण बरीच प्रगती केलेली आहे. शाखा नंबर 1 भागवत टाकीसमोर आहेत. हे नव्याने सुरुवात केलात हॉटेल. किती वर्ष झालं साहेब हे?
इकडलं?
इथलं स्टँडसमोर.
इथलं 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झाले. हॉटेल व्यवसायात किती वर्षापासून आहे सर?
माझं एकूण 25/6/71 पासून हॉटेल चालू आहे माझे.
बरं, 1975पासून.
71.
71पासून. खूपच जुने.
25/6/71ला हॉटेलचा धंदा चालू केला.
खूपच जुने व्यावसायिक आहात.
तिथून 84ला हे भागवत थिएटर समोरचं चालू केलं.
अच्छा. 1984पासून सुरू आहे भागवत समोर दत्त हॉटेल. अच्छा, आणि हे स्टँड समोरचं किती वर्ष झाले?
1.5 वर्ष झाले.
सकाळी टायमिंग काय आहे सर इथं हॉटेल?
कशाचं? सकाळी 6ला आहे.
सकाळी. 6 वाजता सुरू करताय आणि दिवसभर चालू असतं. अच्छा, आणि नाश्ता वगैरे सकाळपासून संध्याकाळपर्यंत? संध्याकाळपर्यंत चहा, कॉफी सर्व.
पुरी भाजी.
अच्छा. या व्यवसायात किती म्हणजे आपण जर आज सध्या म्हणजे मुलं, तुम्ही, नातू?
मुलं, भावाची मुलं पाच, आम्ही पाच जण भाऊ.
अच्छा.
हा, पाच जण भावाचं सहकार्य आहे. त्यातल्या त्यात 2 नंबर भावाचं जास्त सहकार्य आहे.
अच्छा, हॉटेल व्यवसायात किती जण आहात सर?
सध्या मुलगा, नातू हॉटेल व्यवसायात.
बरं, नातूपर्यंत आहेत, म्हणजे तिसरी पिढी पण हॉटेल व्यवसायात आहे. बरं. नमस्कार सर, आपलं सर नाव?
सूरज भोसले.
छान व्यवसाय आहे, प्रगती आहे भरपूर. शुभेच्छा आपल्याला पुढच्या. धन्यवाद. शिवाजी पुतळ्याच्या पाठीमागे. कसा आहे नाश्ता सर? नाश्ता केला? बर, चहा वगैरे, चहाची क्वालिटी एक नंबर.
चांगली आहे.
बरं, धन्यवाद.
बच्चा.